आगे हो लड़ाई है,
अभी तो ये लड़ाई है,
आगे हो लड़ाई है।
अरे बोल मेरी बहना हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल,
अरे बोल मेरी बहना हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल,
अरे इस शासन पर हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल,
अरे उस शासन पर हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल,
अरे जोर से बोल हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल,
अरे लाठी लेके हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल,
अरे डंडा लेके हल्ला बोल,
हल्ला बोल हल्ला बोल।
अभी तो ये अंगड़ाई है,
आगे हो लड़ाई है,
अभी तो ये अंगड़ाई है,
आगे हो लड़ाई है।
आणि शेतकऱ्यांच्या संयुक्त मोर्चानी आणि 34 स्वतंत्र फेडरेशन्सनी आज देशव्यापी संपाची हाक दिली होती. तो देशव्यापी संप आज होणार होता, पण तो संप पोस्टपोन झाला. तो संप 9 जुलैला होणार आहे. किती तारखेला? आणि आज मी चित्र दाखवलं, शालेय पोषणला चित्र दाखवलं, आशांनी चित्र बघितलं आणि अंगणवाडीनी चित्र बघितलं. एवढेच लोक नाही आहेत आपल्या जिल्ह्यात. मला कल्पना होती ऊन आहे, जर ही वरती छत लावली नसती तर तुम्ही बसू शकले असते का? नाही. काही लोक याच भीतीने घरीच दबले असतील, पण नातेवाईक.